मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी सातपूर प्रभाग सभापती तथा माजी नगरसेविका सौ शोभाताई दोंदे यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप व मिसळ पार्टीचे आयोजन. सन दोन हजार दोन ते दोन हजार सात या पंचवार्षिक काळामध्ये नाशिक शहराच्या विकासामध्ये महत्त्वाचे योगदान देणाऱ्या सातपूर कॉलनीतील माजी सातपूर प्रभाग सभापती तथा माजी नगरसेविका सौ शोभाताई दोंदे, प्राध्यापिका सौ हर्षाताई दोंदे यांच्या वतीने आगामी नाशिक महापालिका निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे. सौ शोभाताई दोंदे व प्राध्यापिका सौ हर्षाताई दोंदे यांच्या वतीने सातपूर कॉलनीतील ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप व मिसळ पार्टी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सौ शोभाताई दोंदे या नगरसेविका असताना त्यांनी प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न केले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे नेते वसंतभाऊ गीते, शिवसेना उपनेते दत्ता नाना गायकवाड, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस श्री दिनकर अण्णा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, शिवसेनेचे महानगर संघटक देवा जाधव, उपमहानगर संघटक किशोर निकम, उपमहानगर प्रमुख सुनील मौले, विभाग प्रमुख वैभव ढिकले व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते व सौ शोभाताई दोंदे यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना छत्री भेट देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुभाष गीते यांनी केले. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी दोंदे परिवाराने तयारी सुरू केल्याची चर्चा यावेळी नागरिकांमध्ये होत होती. या कार्यक्रमास पाचशे ज्येष्ठ नागरिक महिला उपस्थित होत्या. विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की खऱ्या अर्थाने ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी सौ शोभाताई दोंदे यांनी जागा उपलब्ध करून दिल्याचे यावेळी भाषणात व्यक्त केले. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात ज्येष्ठ शिवसैनिक आनंद दिघोळे, अनिल मौले, विजय वाडेकर, जी एस सावळे, साहेबराव जाधव, सामाजिक कार्यकर्ते रमेश शेवाळे, दिलीप जैन यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
आज ज्येष्ठ नागरिक संघ सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाने हा जो कार्यक्रम केलेला आहे हा म्हणजे खूपच छान आहे आणि हा संघ नाशिक जिल्ह्यामध्ये मला तरी वाटतं एक नंबर असेल. खताळे साहेब असतील ना, काय जमदाडे साहेब असतील, सदस्य त्यांचे निर्वाणे सगळे जे सदस्य एक दिलाने काम करता आणि अतिशय सुंदर असा हा संघ आहे. तर याला मदत करावं असंच वाटतं. म्हणून गेल्या दहा वर्षापासून खताळे साहेब स्वी अध्यक्षपद स्वीकारले, त्यांच्या अध्यक्षखाली छान चाललेले महिला सदस्य, महिला भगिनीने सगळे ज्येष्ठ महिला खूपच चांगले. हा सुसंवाद कार्यक्रम होता ज्येष्ठांचा. त्याचप्रमाणे मिसळपाव पार्टी ठेवलेली होती. एक मेळावाच होता एक प्रकारच्या ज्येष्ठांचा. कधीतरी एकत्र आलेच नाही. काही ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतो तर जागा कमी पडते, म्हणून त्यासाठी आपण हॉल घेतलेला आहे आणि सगळं एकत्र दिसतील, एकंत चांगले त्यांनी काम करतात ते. यांना माझ्या शुभेच्छा आहेच. छत्री छत्री वाटपचा कार्यक्रम आज ठेवला. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेळावा आयोजित केला गेला. आदरणीय दोंदे मावशींनी गेली दहा वर्ष आमच्याबरोबर नगरसेवक म्हणून काम केलेलं आणि आजही त्यांचा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये नेहमी नाव घेतलं जातं. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आदरणीय खताळे साहेब, सर्व आमचे मार्गदर्शक माता भगिनींनो, खरं तर आम्हाला यायला या ठिकाणी उशीर झाला. एक दुसरं आंदोलन आमच्या पक्षाच्या वतीनं शालीमार येथे आहे. तिथे दोन तीनशे महिला जमलेल्या आहेत. गेली दोन महिने आम्ही फिरतोय आणि या सगळ्या शहरातल्या समस्या, जिल्ह्याच्या समस्या, शेतकरी, कामगार, महापालिका, कोयता गँग, ड्रग्ज, चेन स्नेचर, संपूर्ण शहर उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्याच्यासाठी जनजागृती करून आम्ही चार दिवसापूर्वी मोर्चा काढला आणि खूप चांगला प्रतिसाद त्या मोर्चामध्ये मिळाला. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा हा पक्ष आहे.
पवन दोंदे आणि दोंदेताई या परिवाराच्या वतीनं सातपूरमधील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सर्व माझ्या ज्येष्ठ बंधू भगिनींना या ठिकाणी छत्री वाटप आणि मिसळ पार्टी आयोजित केलेली आहे. अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी आणि मनसेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सलीम मामा शेख, त्यानंतर आमचे शिवसेनेचे नेते वसंत भाऊ गीते, उपनेते दत्ताजी नाना गा गायकवाड सुद्धा उपस्थित राहिलेले. अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम घेऊन या ठिकाणी आज पवननी हा कार्यक्रम आयोजन करून या ठिकाणी आता प्राथमिक स्वरूपामध्ये छत्री वाटपचा कार्यक्रम झालेला आहे.
आमच्या भगिनी शो शोभाताई दोंदे व दोंदे परिवाराच्या वतीनं आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रम केला. त्याच्यानंतर मिसळचं सुद्धा आयोजन केलेलं आहे.
सर्वांचं या ठिकाणी पुन्हा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
मी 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 दोंदे परिवाराचं खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.